गाडीत बसवणार ना.
आमच्या वाडीत ना, आमच्या वाडीत आमच्या वाडीत खंय उसळ असेल ना उसळ, तर पहिली व्यक्ती हाजीर होणारी व्यक्ती ह्यो हा. आज भजनात आज सोमोशाने ह्या आमची राधा चालता बघा कशी
गवळणी निघाली.
केसामध्ये गजरा. आज गणपती बाप्पाचा चौथा दिवस. गणपती बाप्पाची पूजा वगैरे झालेली आहे, फुलं वगैरे सर्व. गणपती बाप्पा मोरया. आमचा आजचा बाप्पा. वेबी एडिटिंगचं काम चालू आहे. आणि केस दिले ना, केस खायचा नाश्ता आहे. आणि गणपती बाप्पा मोरया. नमस्कार गणपती बाप्पा मोरया. ए बाप्पाला घेऊन जाव. ए बाप्पाला घेऊन जातो ना. शूज घालून तू घालत येतो.
शूज काढतो बाप्पाकडे शूज नाही घालत.
शूज नाही घालायचे बाप्पाकडे. बाप्पाला घेऊन जाऊ.
नाही. उंदीर मामा दाखव आपला.
कुंजी मामा कुठे आहे तुझ्या? दाखव ये लवकर ये.
दाखव. नमो नमो कसा करतोय दाखव.
अले <laughs> कुठे दाखव, कुठे?
नमो कसा करतो आणि आणि कसा करतो नमो?
हा
नमो कसा करतो?
नमो कसं करतो दाखव. दाखवले दाखवले कसं करत.
दाखव दाखव. नमो कसा करतो दाखव.
आता घेऊनच जाणार मी त्याला, घेऊनच जाणार त्याला. घेऊन जाऊ. इकडे इकडे. अले अले रात्री उशीर तिखट लागत होती तुला. ए ये बाबू, उशीर खाल्ली ना तू काल?
उशाल खाल्ली?
किती खाल्ली?
केवढी खाल्ली दाखव. एवढी दाखव, एवढी एवढी खाल्ली.
चॉकलेट पाहिजे? चॉकी पाहिजे? चॉकी चल बाप्पालाच घेऊन जातो याच्या.
तू उंदीर मामा घेऊन जा रे त्याचा उंदीर मामा.
ये धर धर, उंची मामालाच पकडतो. घेऊ.
तू देतो मा काकाला विचार.
संदीप काहीतरी दाखव गेलो आम्हाला. काय दाखव?
चिरबूट काय दिले ते?
हा बघ हा बघ हा बघ हा बघ.
हा आहे बा. पाय दिवस मेला की.
ह्याचा फ जोडी मी घाबरलोय, मागावला दिवाड पिवळा होय. ह्याचा फळ आहे ना, पण सध्या मी ह्या फळ खातोय, त्याच्यामुळे ह्या फळाक हात लावू शकत नाही. का म्हणतो मग दाखवतोय. ह्या फळ ना बाजार अडीचशे रुपये किलो विकता. अडीचशे का चारशे काढ ना जरा. अबे बघ माहिती आहे, ते गाडी पिकलेलं आहे. असं हे कर वर.
नाही पिकलं.
हे काय हे का ना रसबेरी बोलतात. रसबेरी ना काय ते बोलतात का?
चिरगुटे.
हां चिरकुटे, आपल्या कोकणात चिरकुटे बोलतात.
हा.
असं खायचं आणि साली फेकायची.
हां असं खाऊचं असतं तो. हे काका पुतूने खातात. ह्या झाडाचं तुमका सांगतोय मी उद्या.
पण खरंच आहे, हे आमच्या कोकणात फुकट भेटतं.
ते गाव खाल्लं तुम्ही खरंच?
हां आता आम्ही अरे खायचोय आम्ही आता केळ खायला पण खात नाही आम्ही. थांब जरा तुला दाखवतो मीडियम.
आपल्याला सुद्धा गोड लागला.
हे बस लाग दिसतं हे जरा, हे आंबट गोड असतं, भारी लागतं ना.
हम्म, मस्त आहे.
आणि हे साक्षीने हे घालं, हे बघा, हे स्वराने. हे पहिलं त्याचं फूल आहे. थोडं माझं ना आउट ऑफ फोकस आहे. हे बघा, हे फूल आहे आणि हे फळ आहे. हे तुम्ही गुगलला पण सर्च करू शकता का, Gold plated chocolate.
Gold gold plated chocolate.
आज मी कुबेरच्या जागेच्या त्यांच्या घरी आलोय. <laughs> ही झाडं अशी अशी झाडं असतात आणि ह्या नॅचरल लिहिलेलं आहे, हे का उगवलेलं वगैरे काय नाही. हा
चिरगुटल्या.
चिरगुटले बोलतो थोडे आमच्या इकडे. बघा ही हरणाची झाडं, ला ला ला. हे तिरडो, तिरडो बोलतात ह्याच्या ना. तिरड्याचं पण एक ह्या तुमका दाखवत आहे. हे असं दाबलं ना, हे बघा, असं दाबलं ना की असं हे तयार होतं.
गुण झाला तर कुठला
नाही होता. साक्षी तू करून दाखव डेमो. हा बा, हा घे, हा घे, हा घे, हा घे, हा तो साक्षी करता आता बघूया. झाला.
हे काय रे, हे कसलं झाड?
हा एक नंबर. कसला फुलाचा, कसला तरी फुल आता काय माहिती नाही आता.
गायचे कान ते
गायचे कान
न- न- नलावड्यांकडे होता नाही काय त्या हे वाटेवर असाला झाड,
हे माका माहिती नाही. का काकी सांगते हे गायचे कान ते सेम तसेच दिसतात बघा.
गायचे कान असते. हो तसंच असतं ते काय.
हा दोन साईड दोन लावायचे असे.
ते बघ किती होती फुलं फुलत केस हे होता
ही आमची गाय. लाव बघूया का ना. <laughs> मस्त वाटतं एकदम. बघू बघा तरी असं एकदम गाय. आणि हे गायचे कान. हे का आज गायने आमच्या काय ह्या चष्मा घातल्या ना, चष्मीसवाली गाय आमची. आज खरंच भारी दिसते रे मी.
हम्म, म्हणून बोललो.
दिवसेंदिवस माझा चेहरा असो एकदम ग्लो होत चालला
हम्म.
हे ना शिरगुटले.
चिरगुटल्यान. काय ग्लो होऊन उपयोग काय, कोण एक पटना नाही काय नाही.
आपण पडू पाया आपण पातळ पातळ
हम पटने को तैयार है, सामने वाले पटते नहीं तो हम क्या करें.
व्हायचा घेत राहायचा.
हे आमचे राजू निकम यांचा गणपती, बिचारे आज आपल्यात नाही आहेत ते. आणि त्यांची छोटी पोरगी. एकच द्या माका, बस बस लय दिलं पण आपलं गणपती बाप्पा मोरया. काकीक सांगले माझं वजन वाढला म्हणून मी चला गेलं तर काकी मला गाडी घालवू लागली. का किती वजन वाढला माझा? मग मग शंभर ग्रॅम वजन वाढला म्हणून मी आपलं असं चलत चलत आपलं वर इलं असं.
दिसता गाडे पेलवान.
काकी म्हणता काय अंगाक मांस चढला तुझ्या. गणपती विसर्जनाची तरी किती पाणी क्लिअर आहे बघ.
पाणी एवढा दिसता पण या पारे ना अर्धा पुरुषाच्या वरती पाणी आहे. साक्षी उडी मारून बघ, हळूहळू जा, सध्या नाही वरून उडी मारशी ढकल.
हो तू मग.
ही आमची तरी आहे. पहिला इथून पाणी झालं म्हणजे असं इथून ना असं तुमका दाखवतोय हे असं ना इकडून पाणी येतं ना ह्या बघा इथून हे झऱ्याचं पाणी आहे, इथे काय स्टोअर वगैरे नाही, ते वरून पाणी येतात इकडून. तुमका ती वरची पण तरी दाखवतोय. हे बघ हे झरे म्हणजे ह्याच्यातलंच पाणी येतं बाहेर. हे बघ हे असं पहिले या पाटी पा पाटान आम्ही हे का शेती बिती करव, शेती वगैरे म्हणजे वाली वगैरे. पाणी आमका पाटा नाही का, हे सर्व असं पाट आता रान वाढला ना तुमका दाखवलं असतं मी. तसे म्हणजे दगडाचं सिमेंटचं हे करून असं पाट नेलेलो आहे खाली खालच्या वाडीपर्यंत म्हणजे आमच्या घरांपर्यंत तडे हा पाणी. हे आता तर गणपतीचं ह्याच्यासाठी वगैरे हे केलेला बा म्हणजे विसर्जनासाठी. ते बघा तिकडे ना ते बघा दाखवतोय दीड दिवसाचे गणपती
विसर्जन झालेले आहे.
विसर्जन झालेले आहेत ते बघा तडे दिसते दिसले ते बघा.
पाय ठेव पाय ठेव.
दादू काहीतरी करता.
तसंच अरे
ए देऊ नको ना.
एक पाणी खदू नको रे.
बघ काय केलं त्या पाण्यात. फक्त अरे फक्त पाय ठेव ना, ते मासे येणार.
फ्री मध्ये पेडिक्युअर. अरे पाय धट रे रे नल्ल्याक पोरा रे, हे का आणलंस हे का मासे दिसतो तुमका?
ए
आम्हाला पण इच्छा नव्हती, पण आता आता
इच्छा नव्हती हे का आणूची, पण आता काय इलो आता रडाक लागलो.
ए काय दा
नांदा
मेरे को आना है.
मेरे को आना है.
मी लय लयच गोरू आहे रे मी, असे ना गोरू
मग माका दे रंग,
ए ढकल याला याला ढकल.
नको.
माका दे. हे नको.
पप्पा पप्पा असे ठेवू. पप्पा
नको, वरती कर. हा, तसं ठेव. पट्टे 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 पट्टे.
ओय, पाय वरती करायचं म्हणूनच पायावर येतात ते, गुदगुल्या करतात ते खूपच.
गुद्दी गुद्दी होते.
तुम्ही यायच्या पहिले आम्ही खूपच
शांत राहा.
एक
जाते.
बस, बस झालं आता, शांत राहा. आता माशी पळून जातील.
ह्या बघा वार आम्ही
परत होऊया.
नक नक मस्त साफ करतात.
ह्याच्यासाठी बसलो पेडिक्युअर करू.
नक मस्त साफ करतात लोक.
ते ते गगनगिरी महाराज माहिती आहे ना?
हा
हा, त्यांना तर हाडं त्यांची पण नाही आहेत.
त्यांचे ते पूर्ण.
तरी ते एवढे.
इवले इवले डोळे तुझे सुबा एवढे का
असं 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 क्लायमेट पाहिजे.
हम्म.
असा क्लायमेटमध्ये आणि मस्त व्हिडिओ निघतो.
मासे म्हणतले बराच झाला खाऊ काम का गावला.
पाय बघ कसे स्वच्छ.
एकदम क्लीन.
आता आमचा पेडिक्युअर वगैरे करून झालेला, आम्ही चाललो घरात जेव. घरातून गाई खाऊची आहेत किलो किलो भर. मग आता किलो किलो भर गाई खायचे घराकडे जाऊन. आता जेवण नंतर जेवायचा,
जेवणाचा टायमिंग नाही आपला.
गाई बी खायची आणि मग जेवक बसायचं. तो पण काय बोलायचा नाही.
बरं का?
बट जा का
घरी जाऊन सुकत घालायचं आणि दुसरी पॅन्ट तिकडे घालायचं.
ह्या आता लोकेशन हा, इथे बसून मी माझी पहिली व्हिडिओ शूट केलेला आहे यूट्यूबची. इथून सुरुवात केलेलं आहे. म्हणजे मागा करूची नव्हती, त्या गणेशने सांगितलं आणि गणेश म्हणजे दादू, त्यांनी सांगितलं की चल बनव एक व्हिडिओ. ते आयपॅड घेऊन मी असं दिलेलं आहे फोटो हे करत आयपॅडमध्ये मध्ये प- पहिली व्हिडिओ माझी ती. ह्या लोकेशन आहे, मी इथे उभं राहून ती हे शूट केलेलं आहे. गेल्या वर्षी इथे ह्या केलेलं होता शेती, ह्या वर्षी काय करूक नाही. तर ती ही जागा अशी पाठीघर, ही रतांब्याची झाडं. जर तुम्ही माझी पहिली व्हिडिओ बघितला नसेल तर पहिली व्हिडिओ जाऊन बघा. मी म्हणजे तेव्हा खूप काय बोलाक असं हे येत नव्हतं, आता पूर्ण प्रॉपर येतं. प्रॉपर म्हणजे अजून खूप शिकायचं बोलाक वगैरे नाही जमत, म्हणजे कुठे काय बोलला पाहिजे वगैरे. तर बघा सो तर खूप सारा व्हिडिओ आमच्या प्रेम देवा, खूप सारा गणपती बाप्पा तुमका आशीर्वाद देऊ दे, असेच सपोर्ट करा. हे बघा, ह्या रतांब्याचं झाड तुमका त्या पहिल्या व्हिडिओत सांगितलेलं आहे, त्या फणसाचा झाड आणि ह्यो आंबो. हे बघा ह्यो आंबो, ही नारळाची झाडं, जुनी आठवणी. बरोबर एक वर्ष होणार झाला. गणपती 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 अक्षर चार. हा जो काळ होता ना तो एक वेगळाच काळ होता. एकलव्य हे आताच्या पिढीला याचं काय महत्त्व कळणार नाही. हे जे आम्ही जुनी कॅसेटी हे ना फोडायचो आणि ह्यातला आतला जो रील आहे बघ, एक मोठा एक छोटा आहे, काढून असे उंच वर फेकायचो आम्ही. त्यानंतर ते पुन्हा असं ह्याच्यात बोट घालून हे करा, किंवा ते कॅसेटीत जरी अडकला ना, हे भज ह्याची ह्या कॅसेट आम्ही भजनं ऐकलेली असत. अशी कॅसेटी आहे डी के दीपक करावडे, प्यार किया तो डरना क्या.
ते प्यार किया तो डरना क्या.
हा हा हा
ऐसा प्यार का.
ह्या कॅसेटीत आम्ही भजनं ऐकली. आताच्या पिढीक ही माहिती आहेत काही काय.
किशोर कुमार.
किशोर कुमार
प्यार किया तो डर.
या तो डरना, ह्याची दोन कॅसेटी आहेत. एक काय आठवण येईल एक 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 भेटते ती बघ, गाणे पहिले असे यायचे,
काय द्यायचंय का? तुम तो ठहरे, तुम तो ठहरे परदेसी.
या बघ, या बघ, या बघ काय.
तुम तर ठेर परदेसी. काय हे रे बघ, किती पूर्ण प्ले- भरलेली आहे पूर्ण हे.
हा जो जमाना होता हे हे आम्ही ऐकलेले आहे दिलवाले वगैरे ही गाणी. ज्यांनी ज्यांनी असे हे दिवस बघितले ना त्यांनी त्यांनी कमेंट करा आणि सांगा आमका.
सगळ्यात भारी
हे पण हे पण.
हा काय दिवस होते हे.
आपल्याकडे ते कॅसेट टेप रेकॉर्डर नाही का? नाही सॉरी.
हाय
हा मग चालतच नाही.
चालतात.
हा मग ठीक आहे ना, मध्ये अडकत काय
एकलव्य सादरी गणपती म्हणजे बघा काय एक पहिलेची हे होती.
जुन्या जुन्या कलेक्शन करून ठेवायला काय हरकत आहे तुला?
तो हेड हेड खराब होतो रे माझा.
एवढे
ए फक्त एवढाच डबा आहे ना मग.
एवढे आहेत.
कॅसेडा दिल मेरा रे जादूगर.
तरी हे बाबांचा जन्म आहे अठराशे शहाण्णवचा, पण जन्मानंतर काहीतरी मिलिटरीमध्ये काहीतरी एकोणीसशे तीसच्या आसपास, वीस तीसच्या आसपास लागले. त्याच्यानंतर मग त्यांना पुढे कुठे हे भेट तेव्हा त्यांच्या टाइमचं घेतलेले म्हणजे एकोणीसशे पन्नासच्या आसपास बघ, एकोणीसशे पन्नास आसपास,
एकोणीसशे तीस की एकोणीसशे वीस
बेचाळीस.
बेचाळीस, एकोणीसशे बेचाळीस.
त्याची अजून चमक बघा आणि आताच्या वस्तू जे बनवतात त्यांची चमक. हे त्याच्यात घड्याळ हा. हे दुसरा काय?
हा गाड्या आहे, गाड्या आहे, ह्या गाड्या गाड्या आहे.
हे मगाचा वेगळा होता. थांब थांब, हे हे होता ब्लर होता. हा
टायमिंग बघ, दहा इकडे आहेत, अकरा इकडे, बारा एक दोन, म्हणजे हां टायमिंग बरोबर आहे, फक्त आकडेवारी जरा वरखाली आहे.
हा
एका ह्याच्यात बारा तीन, एका ह्याच्यात
एका ह्याच्यात
बरोबर आहे नाही तेवढं सेमच आहे.
हां ते सेमच आहे, सेमच आहे, पण ह्याच्या हे भारी भारी
हम्म
क्वालिटी बघा,
क्वालिटी भारी आहे. पण
जड पण तेवढाच हा.
पण किती पैसे भेट
अशी क्वालिटी कधी भेटूची नाही.
बघू आपण किती पैसे भेटतात आपल्याला.
चालू कर.
खूप जुने हे, म्हणजे साधारणतः माझ्या आजोबांच्या टाईमचं आहे.
हम्म हे
म्हणजे हे अत्तरसाठी कामाला यायचं.
ह्याच्या काय घालायचे?
अत्तर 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 असतं ना, अत्तर, ते असं हे करायचे आणि हे असं किंवा असं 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 करू, अशा टाईपचं आहे ते.
हा हा हा.
प्रॉपर आहे बघ ना, एकदम थ्रेड वगैरे टाईट करण्यासाठी. हे बघ फुल टाईट.
काकोने किती सालातला आहे? किती सालातला असेल हे?
ह्याच्यात तीन वाजले, ह्याच्यात तीन वाजलेत.
पप्पांचाच वय आता किती आहे?
म्हणजे
ह्याच्यात चार, ह्याच्यावर चारचा आकडा आहे बघ.
ह्याच्यात चार सात, ह्याची क्वालिटी बघून ना खूप जुनं आहे.
हा जुना आहे, जुना आहे खूप.
क्वालिटीची किती हे बघ ना, हे बघ.
ते ह्याच्यात व्यवस्थित ठेवलेला होता म्हणून हा ह्या.
टाइम इकडे आलेले एकोणीसशे का
गणपती
हे आता लावायचं
एकोणीसशे काहीतरी असणार, अठराशे काहीतरी, एकोणीसशे. पण ह्याची क्वालिटी हे बघ ना, चमक बघ ना.
होय तर.
गणपती लावायचा ना
बाबांचा जन्म कधीचा होता? बाबांचा जन्म कधीचा रे?
त्यांच्या मुलाला विचार.
बाबाचा जन्म माझ्या पण लक्षात नाही ना.
तुझा जन्म कधीचा?
ए यो व्हिडिओ काढ, यो व्हिडिओ.
माझा एक्याऐंशी.
ए यो
एक्क्याऐंशी.
त्यांची
ना.
हा अन्न तयार झालो.
एकूण तरी बाबांचा जन्म काय माहितीये?
हम्म भेटत
एवढा सगळा संसार इसून फक्त दोनशे रुपये गावत.
पैसे पण भेटते बघ.
काय दादा स्वरा काय करायचा?
तुला
स्वरान टी शर्ट बघा काय घातलं ना.
सरा बोलते माका घेऊ.
जिथे चॉकलेट तिथे मी. चॉकलेट घावराच आहे या. जुने त्याच्या आजोबांच्या काळ आजोबांच्या काळातले ह्या होते एकोणीसशे बेचाळीस मधले
गाईज, आम्ही आता चाललो परत व्हाळावर.
हा, हे बघा, एक चमचा भेटलाय, युजफुल आहे म्हणून ठेवून देते मी.
अगरबत्तीचे वाटते. हम्म
ह्याला काय म्हणतात?
अरे अत्तर लावायचं आहे ते देऊ नको ते. कोणाकडे होतं ते?
How how I control this bike?
वाटतं हे ललितकडे थांबव, त्या थांबव. रमाकांत पण आमका लस्सी पिऊक घेऊन इला. हा म्हणता मुंबईसून इला तुमका लस्सी पाजते. पातलं ना
होय होय तेवढी.
तेवढी दादू आणि मी इलो लस्सी. हा म्हणता चला तुमका लस्सी पाजते. तसं पैसे जाम आता का पैसे जाम होते त्याकडे. जेसीबी वालो होतो. लास्ट नाही.
गाडीत बसवणार नाही.
आमच्या वाडीत ना, आमच्या वाडीत आमच्या वाडीत खंय उसळ असेल ना उसळ, तर पहिली व्यक्ती हाजीर होणारी व्यक्ती ह्यो हा. आज भजनात आज समोसे आणि ह्या हे बघा समोसे आणि उसळ. मार मार मार. उसळ खाऊ गेलो ह्यो फक्त. ह्या टी शर्ट घातल्यामुळे उजळान दिसता तुमका, ह्या तसं उजळान दिसणार नाही तो. मार मार. अंडरटेकर अंडरटेकर उसळ म्हणून इलो हा तो.
नीट पहा चेहरा हा. म्हणून तुझा लागलं, म्हणून तुझा लागलं.
आणि आमच्या भजन मंडळाची गाडी बघायची हा. दुर्गादेवी दशावतार नाट्य मंडळ कोण कोण नागदडी गाऊ आनाकडे आज भजन हा. बहीण चलता बघ असो. ही आमची राधा चालता बघा कशी.
गवळणी निघाली.
केसामध्ये गजरा दिसतोय कसा बघा.
डायरेक्ट एबीपी माझ्यावर येऊ द्या.
हा केसामध्ये गजरा हा काळा दिसतोय बघा कसा. पुढचं बोललं असतंय. गणपती बाप्पा मोरया. आमच्या अनाकाचो गणपती हा. आणि आज अण्णाकडे भजन हा. इवले इवले डोळे. आणि ह्यो मेन दरकार आहे आमचो. आणि औसिक इलो औसिक थोड बघून घ्यायचा.
ह्याच्यात सांगणार त्याच्या सुतार म्हणा तो कोण आहे? काय नाव आडनाव त्याचा? त्याचं आडनाव काय?
गणरायाच्या पूजेला शमी दुर्वा जोडीला, गणरायाच्या पूजेला शमी दुर्वा जोडीला.
हाय रे
एकलो इलो रे.
युगो
कोण
बुवा झोपलो ए.
एकलो इलो काय रे?
हे सगळे इल्यात ना? होय होय. हात कोण घालता तो कडेसू?
ह्यो बघ ढेंगात घालता.
हे पायात पडा.
सत्यनारायण देव सत्यनारायण देव कलियुगी आला, देव सत्यनारायण. सत्यदेव नारायण देव कलियुगी आला, सत्यदेव नारायण देव कलियुगी आला, अवतार घेऊन आला, अवतार घेऊन आला, अवतार घेऊन
अवतार घेऊनिया
चार बाजूला बांधून केळी चौरंग सजविला.
चौरंग सजविला, चौरंग सजविला,
चार बाजूला बांधून केळी चौरंग सजविला.
चौरंग सजविला, चौरंग सजविला.
घटस्थापुनी बेल तुळशीचा हार तुला वाहिला.
हार तुला वाहिला, हार तुला वाहिला,
घटस्थापुनी बेल तुळशीचा हार तुला वाहिला.
हार तुला वाहिला, हार तुला वाहिला.
सद्भक्तीची फुले उधळुनी, सद्भक्तीची फुले उधळुनी,
सद्भक्तीची फुले उधळणी, सद्भक्तीची फुले उधळणी.
नयन दीप लाविला.
अवतार घेऊनिया तारियले भक्ताला, अवतार घेऊनिया तारियले भक्ताला.